बदलापूर शहरात आणि परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून येथील पूररेषाबाबत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये समस्येला सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाशी याबाबत वारंवार निवेदने देऊन सुद्धा हा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या समितीचे नेतृत्व करत असलेले शरद म्हात्रे आणि शेतकरी यांनी गेले तीन दिवस साखळी उपोषण केले. सध्या हे साखळी उपोषण तूर्तास जरी स्थगित झाले असले तरी हा प्रश्न सुटला नाही. हा प्रश्न केवळ बदलापूरपुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्रासाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शरद म्हात्रे यांनी दिल्या. आमचे के टी व्ही न्यूजचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी या प्रश्नाबाबत शरद म्हात्रे यांची प्रकट मुलाखत घेतली.
शेतकरी जगला तर खऱ्या अर्थाने समाज जगेल, कारण शेतकरी हा साऱ्या जगाचा पोशिंदा आहे आणि म्हणून ती भावना उराशी बाळगून गेल्या दोन तीन दिवसापासून बदलापूर शहरात येथील जे पूरबाधित शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून शरदजी म्हात्रे हे या ठिकाणी साखळी उपोषण त्यांचं सुरू होतं. आज आपलं उपोषण सुटलेलं आहे, परंतु जी समस्या आहे ती मात्र अजून सुटलेली नाही आहे. काय सांगाल, कशा प्रकारे इथल्या शेतकऱ्यांना या समस्येला तोंड द्यावं लागतंय आणि पुढची रणनीती काय असणार आहे?
उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर महाराष्ट्र शासनाने पूररेषा आखलेली आहे. ती रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन या प्रकारची रेषा या बदलापूर शहराचा अर्धा भाग काबीज करते. यामुळं या शहराचा पूर्णतः विकासच खुंटला आहे. जिथे कधीही पाणी आलं नाही अशा ठिकाणी देखील या ह्या रेषा मारल्या जात आहेत. कारण प्रत्यक्षात हा ॲक्च्युअल सर्वे झाला नाही, तर ड्रोनच्या माध्यमातून जुनी पुराचे जे फोटोज होते, सॅटेलाईट पिक्चर्स, अशा काही माध्यमातून मला वाटतंय ती पूररेषा आखण्यात आलेली आहे. आणि या पूररेषेमध्ये सर्वथा बांधकामांना, इमारत बांधकामांना बंदी घालण्यात आलेली आहे. यामध्ये जे बदलापूर नगरपालिकेचा विकास आराखड्यातील निवासी क्षेत्र आहे, ज्याला आपण आर झोन म्हणतो, जिथे लोकांच्या निवासासाठी रहिवासी इमारती बांधल्या जातात, ह्या भागावर देखील ही बंधनं घालण्यात आलेली आहेत. ज्या भागात काही लोकांनी जुन्या इमारतीची परवानगी घेऊन आजही इमारती कामं चालू आहेत, त्याला शासन म्हणतं की ती प्रिव्हियस कमिटमेंट आहे, जुनी हमी आहे.
हं. हं.
आमचं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही आर झोन टाकला ती शासनाची पूर्व हमीच आहे, ती प्रिव्हियस कमिटमेंट आहे, त्याच्यात तुम्ही आता मागे नाही फिरू शकत. अशा तऱ्हेने हा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या करोडो रुपये किमतीच्या जमिनी आज मातीमोल करून टाकलेला आहे. दुसरा, या शहरातल्या मोठ्या प्रमाणात जिथे विकसित झालेल्या आहे, जिथे इमारती बांधलेल्या आहेत तिथेही पूररेषा आहे आणि त्या भागातील इमारतींना तळमजल्यावर बांधकामाला आता बंदी करण्यात आलेली आहे आणि त्यांना टी डी आरच्या माध्यमातून जादाचं बांधकाम करायला बंदी करण्यात आली आणि त्यामुळं पुनर्विकास करणं त्यांना अशक्य झालेले आहे. जीर्ण झालेल्या लाखो नागरिकांना त्यांच्या बिल्डिंगचं पुनर्निर्माण करणं आता अशक्य होऊन बसलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही हे आंदोलन कर करून याच्यातनं मार्ग काढून आम्हाला या जाचकाठीतनं शिथिलता देण्यासाठी हे आंदोलन केलं.
मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आपलं आज बोलणं झालेलं आहे, तर हा लढा पुढे सुरूच राहणार आहे का?
आजपासून आचारसंहिताही लागत होती आणि दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर भेटले, त्यांनी आंदोलनाची कल्पना दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शरद म्हात्रेंना मी ओळखतो, त्यांचा स्वभाव, त्यांचा नेतृत्व मला कल्पना आहे, माझं त्यांच्याशी फोनवरनं बोलणं करून द्या, मला त्यांचं म्हणणं काय, मागण्या काय त्या ऐकतो आणि मी हा प्रश्न सोडवतो. पण गेले कालपासून आम्ही प्रयत्न केला पण त्यांचा फोनवर संपर्क होऊ शकला नाही. आज आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आले, त्यांनी आम्हालाही भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही फोनवरून सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं. आजची कॅबिनेट संपल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना फोन लावून माझ्याशी बोलायला दिलं. देवेंद्र फडणवीस माझ्याशी स्वतः बोलले की हा प्रश्न माझ्या कानावर आला आहे, तुमची समस्या आहे ती मी समजून घेतो, पण आचारसंहितेमध्ये काही याच्यावर उपाय करता येणार नाही. इलेक्शन संपल्याबरोबर तुम तुम्ही भेटून मला समस्याची माहिती द्या आणि त्यानंतर शासन दरबारी योग्य उपाययोजना अभ्यास करून तातडीने तुमचा प्रश्न सोडवायचा मी तुम्हाला शब्द वचन देतो, असं त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही हे उपोषण मागितलं.
मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो आहे. दोन हजार पाचला सुद्धा बदलापूर बुडालं होतं आणि त्यामुळे इथल्या सोसायट्यांना मोठा फटका बसतो आहे आणि त्याचा तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण नेतृत्व करत आहात. खरं तर आपल्या उपोषणाला आज जर यश मिळालं असलं तरी या माध्यमातून पूर्ण बदलापूर शहरात सोसायट्यांमध्ये आपली चर्चा होत आहे, काय सांगाल?
हे आंदोलन मी हातात घेतलं आणि आपल्या परिसरातील जे शेतकरी आहेत, स्थानिक आहेत, त्यांना तो भरोसा आहे, त्यामुळे ते सर्व एक दिलाने एक मताने या आंदोलनात उतरले. आंदोलनात त्यामुळे ताकद आली. सोसायट्यांनाही असं वाटलं की आमच्या प्रश्नावर बोलणारा कोणीतरी आले, कोणीतरी आमचा आवाज उठवतोय, त्यांनी सहभाग सहभाग नोंदवला आणि त्यामुळं आंदोलन भारदस्त झालं, त्याची क्षमता वाढली, ताकद वाढली आणि त्यामुळे त्याला ताकद येऊन हा प्रश्न आता निकाली निघेल असं वाटतंय, पण तो संपलेला नाही.
बरोबर.
पुढचं आमचं असं ठरलंय की आता या मधल्या निवडणुकीच्या काळात सगळ्या गावकऱ्यांना, सर्व स्थानिकांना जागृत करायचं, संघटना अधिक बळकट करायची, सर्व सोसायट्यांना भेटून त्यांचे आतेपते नाव नो नोंदणी करून घ्यायची आणि निवडणुकानंतर पुन्हा एकदा पाठपुरावा करायचा. जर सरकारने आम्हाला फसवलं तर पुन्हा आंदोलन अतिशय तीव्र करण्यात येईल आणि पुढच्या विधानसभेला मात्र आम्ही शंभर टक्के बहिष्कार टाकू.
खरं तर हा राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे. या विषयावर विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उठवणं काळाची गरज आहे. आवाज उठवला होता का, काय सांगाल?
दुर्दैव हे आहे की ज्यांच्या अखत्यारीत हा प्रश्न येतो, ज्यांना आम्ही निवडून दिलं, जे या गावचे आहेत, त्यांनी मात्र आमच्याकडे दुर्लक्ष केलं, कधीही आम्हाला साथ दिली नाही. आमचे प्रश्न, आमच्या समस्या, आमचा आवाज जिथे योग्य ठिकाणी उठवायला पाहिजे तिथे उठवलं नाही आणि त्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची ही वेळ आली.
बदलापूरमध्ये बाधित शेतकरी आहेत, हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, तर याचं स्वरूप व्यापक होईल का?
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख मोठ्या नद्या आहेत या सर्व नद्यांवर इरिगेशन डिपार्टमेंटला सांगून या पुराच्या रेषा आखलेल्या आहेत आणि त्यामुळं कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, अजून बरेच चिपळूण अशा बऱ्याच ठिकाणी हा फटका बसलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी, तिथल्या स्थानिकांनी आवाजही उठवले. चिपळूणला मध्ये मोठं आंदोलन झालं.
बरोबर.
आमचा जर का प्रश्न लांबला तर आम्ही या सर्वांना एकत्र करून सर्व एक होऊन महाराष्ट्र.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Badlapur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.